गडचिरोली जिल्ह्यामध्ये विकास कामांमध्ये वन विभागाकडून ज्या पद्धतीनं अडथळे आणले जात आहेत त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संतप्त झाल्याचं बघायला मिळालं. गडचिरोली वन विभागाचा दहशतवाद सहन केला जाणार नाही, यापुढे विकास कामं थांबवली तर मी कारवाई करेन अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी वन विभागाला इशारा दिला. गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री उशिरापर्यंत तब्बल चार तासाची विशेष आढावा बैठक घेतली. दरम्यान वन विभागाच्या या भूमिकेवर गडचिरोलीचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली होती. या संपूर्ण आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेबद्दल सांगत आहोत आहेत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी.
अधीक्षक अभियंता कार्यालय गडचिरोली येथे वन विभागाचे सर्व अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी यांच्यासोबत बैठक घेतली आणि एकोणीसशे ऐंशीच्या पूर्वीचे जे रस्ते मजबूत रस्ते आहे किंवा खडीकरण झालेलं आहे त्या रस्त्याला कुठल्याही फॉरेस्ट परमिशनची गरज नाही. सोबतच जे कॉरिडॉरच्या संदर्भामध्ये जे शंका होती ती देखील माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी क्लिअर केलेली आहे. तरी देखील वन विभागाचे अधिकारी काही रस्त्यांवर वारंवार त्रास देत आहे. नियमानुसार ज्या रस्त्याला परवानगी आवश्यक आहे त्याला परवानगी आपण घेत आहोत आणि ज्याला परवानगीची आवश्यकता नाही ते रस्ते विभागाने तात्काळ पूर्ण करावे अशा पद्धतीची सूचना दिली. दोघांची बैठक देऊन बैठक झाल्यानंतर या संदर्भात सर्व स्पष्टता केल्यानंतरही माझ्या असं लक्षात आलं आहे <clears throat> की मोठ्या प्रमाणामध्ये काही अधिकारी विशेष करून डी एफ ओ पूनम पोटे आणि R F O Shri Sudhir Surpam यांनी रामा क्रमांक तीनशे त्रेपन्न ते आमडेली या रस्त्याला पळशीला कन्स्ट्रक्शन अशा कुठल्या तरी कंपनीला काम मिळाला होता. त्यांचं कामामध्ये त्यांनी गिट्टी टाकली होती तरी देखील त्याला परमिशन घ्यायला लावली आणि दोन हजार चोवीस मार्चपासून ती परवानगी अद्याप मिळाली नाही. नंतर ती गिट्टीमुळे लोकांना त्रास होतो तर त्या त्रासातून लोकांना मुक्त व्हावं म्हणून ते गिट्टी पसरवण्यात आली. तर ज्या पद्धतीने त्याची नांगरणी करण्यात आली त्या संदर्भामध्ये मला अनेक लोकांच्या तक्रारी आल्या, विशेष करून श्री महेश तिवारी जे तिथले न्यूज एडिट इलेक्ट्रॉनिक मीडियाचे महत्त्वाचे अनेक वर्षापासून काम करणारे प्रतिनिधी आहेत, त्यांनी मला या संदर्भात माहिती दिली. मी तात्काळ माननीय मुख्यमंत्री महोदय यांना तक्रार दिली. वनमंत्र्यासोबत सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक घेतली. वन सचिव देखील त्या ठिकाणी होते आणि या प्रकरणी तात्काळ कठोर कारवाई करण्याची विनंती मी केली. माननीय मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी देखील.
राज्याचे मुख्यमंत्री हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्री म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्री उशिरापर्यंत याच नियोजन भवनामध्ये तब्बल चार तासाची विशेष आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीत रखडलेली विकास कामे, रस्त्यांची कामे, पुलांची कामे यासह वन कायद्यामुळे वन विभाग जी भूमिका घेत आहे त्यावर मुख्यमंत्र्यांनी तीव्र शब्दात रोष व्यक्त केला. वन कायद्याचा धाक दाखवून थांबवली जाणाऱ्या कामावरून मुख्यमंत्र्यांनी वन विभागाचा दहशतवाद या ठिकाणी आहे तो सहन केला जाणार नाही, लोकाभिमुख भूमिका ठेवा, अन्यथा मी विकास कामं रखडवली तर त्यांच्यावर कारवाई करेन, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी वन विभागाला तीव्र शब्दात इशारा दिला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं संतप्त होण्याचं कारण हे आहे की गेली काही वर्ष सिरोंचा आलापल्ली या राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे. हा राष्ट्रीय महामार्ग रखडला आहे, नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे, कारण वन विभागाच्या परवानगीचा या ठिकाणी जो कारण सांगितलं जात आहे त्यामुळे वन कायद्याच्या नावावर मंजुरी जी आहे मिळू दिली जात नाही आहे आणि त्यामुळे हा महामार्ग रखडला आहे. त्यावरून मुख्यमंत्र्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली की याच्या संदर्भात ज्या ज्या गोष्टी आहेत त्याची लवकर पूर्तता करा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे अलीकडेच एक रस्ता होता, त्या रस्त्याचं बांधकाम जे झालेलं होतं एक किलोमीटरचं वन विभागाने पूर्ण जे सी बी लावून उखडून फेकलेलं आहे. सिरोंचा तालुक्यातला हा रस्ता होता आणि या ठिकाणी वन विभागाच्या परवानगीसाठी अर्ज टाकण्यात आलेला होता, मात्र नागरिकांना हा रस्ता आवश्यक असल्यामुळे कंत्राटदाराने काम सुरू केलं होतं. एक किलोमीटरचा रस्ता पूर्ण उखडून फेकल्यामुळे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली होती आणि त्या तक्रारीची मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत गंभीर दखल घेतली. कशा पद्धतीनं रस्ता कसा उखडला जाऊ शकतो, रस्ता उखडल्याचा अधिकार उखडण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी यापुढे असा प्रकार झाला तर सहन करणार नाही अशा शब्दात वन विभागांना इशारा दिला आहे. एकूणच मुख्यमंत्री या बैठकीत ज्या पद्धतीने आक्रमक झाले होते विकास कामांवरून, तर त्या संदर्भात प्रशासनाला मुख्यमंत्र्यांनी एक स्पष्ट इशारा दिलेला आहे. जी कामं आहेत ती कामं नियोजित वेळेत ठराविक वेळेत पूर्ण करा आणि वन कायद्याचा धाक कोणाला दाखवू नका अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी वन विभागाला खडसावलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या विकास कामांच्या संदर्भात नेमकं काय घडतं हे पाहावं लागेल.